नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्यात आपल्याला भाजी खायला नको असते, पण भाजी तर खायलाच हवी. अशा वेळी मग भाजीचं स्वरूप थोडंसं बदललं तर तो छोटासा बदलसुद्धा आपल्याला खूप छान वाटतो. म्हणूनच आज आपण थोडंसं वेगळं असं भेंडीचं भरीत करणार आहोत. भरीत करण्यासाठी मस्त कोवळी कोवळी भेंडी मिळालेली आहे. भेंडी पाव किलो आहे. ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. असे बारीक काप करून घेतलेले आहेत. कढईत तीन चमचे तूप घालूया. तूप गरम झालेलं आहे. यात अर्धा चमचा जिरं,
अर्धा चमचा जिरं घालूया,
पाव चमचा हिंग घालूया.
पाव चमचा हिंग, चिरलेली भेंडीच घालूया.
यानंतर बारीक चिरलेली भेंडी घालून व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे मी तुपाची फोडणी करून फक्त हिंग जिरं घातलेलं आहे. या चवीचं भरीत खूप छान लागतं, पण तुम्हाला हवं असेल तर तुपाऐवजी तेलाची फोडणी केली तरी चालेल. भरीत करण्यासाठी नेहमी शक्यतो कोवळीच भेंडी घ्यावी आणि अगदी असे पातळ काप करायचे, म्हणजे ती लवकर शिजते. कारण आपल्याला सगळ्यांनाच हे माहिती आहे की भेंडीची भाजी किंवा भरीत करताना त्यावर झाकण ठेवायचं नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी ही बेल दिसतीये त्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि अधूनमधून भेंडी परतत राहायचे, नाहीतर खाली करपू शकते. भेंडी साधारण दहा मिनिटात छान शिजते. भेंडी छान मऊ शिजलेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. गॅसवर मिरच्या भाजून घेऊया. या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीच्या तिखटपणानुसार आणि तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त मिरच्या घालू शकता. या मिरच्या मोठ्या आहेत त्यामुळे हातानेही भाजता येतात किंवा अशा चिमट्यात धरून भाजल्या तरीही चालतं. मिरच्या अशा छान खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे मस्त खमंग लागतात. नंतर गरम असतानाच वाटीनेच या बारीक करून घेतल्या आहेत. भेंडी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे, थोडी कोमट झालेली आहे. यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया.
चवीनुसार मीठ, साखर एक चमचा, बारीक केलेली मिरची. मिरच्या भाजून घातल्यामुळे भरीत एकदम मस्त झणझणीत आणि चविष्ट होतं. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, चार पाच चमचे दही घालायचे. हे घरीच तयार केलेलं दही आहे. भरतासाठी आंबट दही घेऊ नका, शक्यतो गोडच दही घ्यायचं. हे सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वरती थोडीशी कोथिंबीर. मस्त झणझणीत चविष्ट भरीत तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.